कॅपिटल लेटर शिकलेलो आहोत. आता आपल्याला स्मॉल लेटर्स शिकायचे आहेत. जेवढे स्मॉल लेटर्स आहेत आपल्या इंग्लिशमध्ये, किती आहेत बरं small letters? Twenty six. Twenty six एकूण टोटल लेटर्स आहेत, बरोबर? आता आपण प्रत्येक अक्षर, प्रत्येक लेटर हवेमध्ये गिरूयात. म्हणजे कोणाचं जरी चुकत असेल एखाद्याचं, तरी त्याला ते तयार करता. चला, okay, now start. One, A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. छान, गुड.